देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री व्हावे यासाठी आमच्या लातूर जिल्ह्यातील एका आमदार महोदयांनी नवस बोलला होता आणि आता देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री झाल्यानंतर तो नवस फेडण्यासाठी त्यांनी पदयात्रा काढलेली आहे. नमस्कार, मी हमीद शेख आणि आपण पाहताय Bharatsatta LIVE. विधानसभा निक निवडणुकांपूर्वी राज्यात आपली सत्ता यावी यासाठी अनेक पक्षांनी आपले देव पाण्यात ठेवले होते. अनेकांनी मुख्यमंत्री व्हावे यासाठी पण आपले देव पाण्यात ठेवले होते. असंच एक आमच्या लातूर जिल्ह्यातील एक आमदार महोदयांनी देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री व्हावे यासाठी तुळजापूरच्या आई तुळजाभवानीला एक नवस बोलला होता आणि आता निकालानंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. तो नवस फेडण्यासाठी त्यांनी वचनपूर्ती पदयात्रा काढलेली आहे. औसा मतदारसंघाचे आमदार असणारे अभिमन्यू पवार व देवेंद्र फडणवीस यांचं नातं सबंध महाराष्ट्र जाणतो. देवेंद्र फडणवीस व अभिमन्यू पवार यांचं सख्य म्हणा, मैत्री म्हणा, संबंध म्हणा, राजकारणापलीकडचे संबंध म्हणा, संबंध महाराष्ट्राला ठाऊक आहेत. त्या संबंधांमुळेच एका पी एपासनं अतिशय देवेंद्र फडणवीस यांचा विश्वासू आमदार अशी इमेज अभिमन्यू पवार यांची आज घडीला राज्याला आहे. राजकीय वर्तुळामध्ये देवेंद्र फडणवीस व अभिमन्यू पवार एकच असल्याचं मोठ्या प्रमाणात मुंबईपासनं लातूरपर्यंत बोललं जातं. आता राज्याच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस बसलेले आहेत. अभिमन्यू पवार यांनी आपला मित्र म्हणा, सखा म्हणा, राजकीय गॉडफादर म्हणा, मुख्यमंत्री बनलेले आहेत. यासाठी नवस बोलला होता आणि आता ते नवस पूर्ण करण्यासाठी ते तुळजापूरकडे निघालेले आहेत. अभिमन्यू पवार असाच एखादा नवस लातूरच्या विकासासाठी बोलतील का, या माध्यमातून हा एक प्रश्न आम्ही त्यांना विचारू इच्छितो किंवा त्यांच्याकडे एक मागणी म्हणा करू इच्छितो. अभिमन्यू पवार व देवेंद्र फडणवीस यांचे संबंध मी उल्लेख केल्याप्रमाणे संबंध महाराष्ट्राला ठाऊक आहेत. मुख्यमंत्र्यांकडे जायला अभिमन्यू पवारला कुठल्याच मदतीची, शिफारसीची, रेफरन्सची गरज आज घडीला पडत नाही आहे. जाण्याचं सोडा, एका फोनवर, मेसेजवर पण अभिमन्यू पवारांचं काम मुख्यमंत्री करतात असं मुंबई मंत्रालयापासून पार लातूरपर्यंत बोललं जात असतं. ह्या सगळ्या संबंधाचा लातूर जिल्ह्याला काय फायदा होईल हा खरा प्रश्न आहे. लातूर तसा काँग्रेसचा बालेकिल्ला मानणारा जिल मानला जाणारा जिल्हा, विलासरावजी देशमुख, शिवराज पाटील चाकूरकर, शिवाजीराव निलंगेकर या काँग्रेसच्या दिग्गजांचा हा जिल्हा. परंतु विकास ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. त्यामुळं आता ही नेते, मी नाव घेतलेली सगळी नेते यांनी यांच्या काळात भरपूर काही केलेलं आहे, पण तशा दूरदृष्टीचं, तशा विजन असणारं नेतं नेतृत्व लातूरला मिळेल का? विजन असणारं नेतृत्व आज घडीला लातूर जिल्ह्यात दिसत नाही आहे. अभिमन्यू पवार यांना या निमित्तानं ही संधी आहे. संधी याच्यामुळं म्हणतोय की अभिमन्यू पवार आणि मुख्यमंत्री यांचे संबंध मी तुम्हाला सांगितलेले आहेत. अभिमन्यू पवार यांच्या कामाची क्षमता पण मागच्या काळात लातूरकरांनी बघितलेली आहे. परंतु पी ए असणारे अभिमन्यू पवार व आमदार झालेले अभिमन्यू पवार यांच्यामध्ये पण फरक लातूरकरांनी बघितलेला आहे. पी ए असणारे अभिमन्यू पवार लातूर जिल्ह्याच्या प्रश्नासाठी मोठ्या प्रमाणात झटताना दिसायचे, परंतु आमदार झालेले अभिमन्यू पवार फक्त आणि फक्त मतदारसंघापुरतेच मर्यादित राहिले.
यापूर्वी लातूर जिल्ह्याला मागच्या सरकारमध्ये संजय बनसोडे यांच्या रूपानं पण लातूर जिल्ह्याला एक कॅबिनेट मंत्री पद मिळालं, परंतु संजय बनसोडे यांच्या कॅबिनेट मंत्रिपदाचा पण उपयोग सबंध जिल्ह्याला झाला का, हा प्रश्न जर कुणी विचारलं तर त्याचं उत्तर हा नकारार्थीच द्यावं लागेल अशी परिस्थिती साधारण आहे. संजयजी बनसोडे यांचा मंत्रिपदाचा विशेष काही लाभ झालेला दिसत नाही. त्यांच्या मतदारसंघात उदगीर मतदारसंघाला तो लाभ मोठ्या प्रमाणात झालेला आहे. उदगीरचा मोठ्या प्रमाणात विकास झालेला पण आपल्याला पाहायला मिळतो किंवा विकासाची कामं उदगीरमध्ये ज्या स्पीडनं चालली ती सबंध जिल्ह्यात दिसली नाहीत. अगदीच तसंच आत्ता पण होऊ नये. आज घडीला अभिमन्यू पवार यांचे मुख्यमंत्र्याशी संबंध मी सांगितल्याप्रमाणे अगदी फोनचे संबंध आहेत, पण या संबंधाचा उपयोग त्यांनी लातूरच्या विकासासाठी केला तरच ह्याला खऱ्या अर्थानं अर्थ असणार आहे. आज घडीला जिल्ह्यामध्ये भाजपचे तीन आमदार आहेत, राष्ट्रवादीचे दोन आणि काँग्रेसचा एक आमदार, असं सगळं हे सगळं कॅल्क्युलेशन आहे. म्हणजे महायुतीचे पाच आमदार आहेत आणि काँग्रेसचा एक आमदार आहे. या पाच आमदारांमध्ये सर्वाधिक मंत्रिमंडळाशी ॲक्सेस असणारा नेता आमदार म्हणजे अभिमन्यू पवार आहेत. परंतु या अभिमन्यू पवार यांच्या संबंधांचा उपयोग लातूर जिल्ह्याला कितपत होतो हे हे त्या काळात पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. विधानसभा निवडणुकांचा जो माहोल होता लातूर जिल्ह्यामधील सगळ्या नेत्यांनी त्या प्रचारादरम्यान फक्त आणि फक्त आपल्या मतदारसंघाचाच विचार केलेला आपण बघितलेला आहे. तसाच आता निकालानंतर आज घडीला तसाच फक्त मतदारसंघाचा विचार न करता मोठ्या प्रमाणात जिल्ह्याचा सर्वांकष विकास, सर्वांगीण विकास करण्यासाठी प्रयत्न करायची एक संधी अभिमन्यू पवार यांना या निमित्तानं मिळालेली आहे. ती संधी ते कितपत उपयोगात आणतात हे काळाच्या उदरातच दडलेलं आहे. परंतु अभिमन्यू पवार यांनी संबंध जिल्ह्यासाठी जर काम केलं तर त्यांना एक मोठा काय म्हणतात आपलं नाव निर्माण करण्याची संधी असणार आहे. जसं की विलासरावजी देशमुख यांचं नाव वारंवार घेतलं जातं, मोठ्या प्रमाणात त्यांनी ह्या जिल्ह्याचा कायापालट केला. तशीच कमी अधिक प्रमाणात संधी आज अभिमन्यू पवार यांच्याकडे आहे. ते स्वतः मुख्यमंत्री नसले तरी मुख्यमंत्री असतील किंवा मंत्रिमंडळातील इतर लोकांशी त्यांचे असलेले संबंध ही त्यांची जमेची बाजू आहे. परंतु ही जमेची बाजू जर शहराच्या डेव्हलपमेंटसाठी फायद्याची ठरली तरच अभिमन्यू पवार यांचं नाव दीर्घकाल स्मरणात घेतलं जाईल, अन्यथा फक्त एखाद्या नेत्याच्या म्हणजे डेव्हलपमेंटसाठी म्हणा किंवा साठी नवस बोलण्याला काही अर्थ उरणार नाही. यांना पण लोकनेता व्हायचा असेल, जिल्ह्यावर जिल्ह्याचा नेता व्हायचा असेल तर जिल्ह्याचा प्रश्नांचा विचार गांभीर्यानं करायला पाहिजे, तत्परतेने ते प्रश्न त्यांनी सोडवले पाहिजेत. अन्यथा मागच्या काळात मी उल्लेख केल्याप्रमाणे पी ए असणारे अभिमन्यू पवार आणि आमदार असणारे अभिमन्यू पवार यांच्यात मोठा फरक लातूरकरांना पाहायला मिळालेला आहे. तो फरक त्यांना म्हणजे काय करावं लागेल, तो फरक त्यांना आत्ता मिटून टाकावं लागेल. त्यांच्याकडे मंत्रिपद नसलं तरी ते सगळं हे करू शकतात, त्यासाठी त्यांनी प्रयत्न करावे लागतील, जोरदार प्रयत्न करावे लागतील आणि ते प्रयत्न केले तरच या सगळ्या गोष्टींना अर्थ असणार आहे. नाहीतर या सगळ्या संबंधांना, या सगळ्या रिलेशनला काय काही विशेष अर्थ उरणार नाही.
त्यामुळे अभिमन्यू पवार यांनी वचनपूर्ती नवसपूर्ती तर करावीच, पण त्यासोबतच लातूरच्या विकासासाठी एखादा नवस बोलावा आणि तो नवस झगडून शासन दरबाराकडनं पूर्ण करून घ्यावा. आपल्याला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये आपणही व्यक्त होऊ शकता. भारत सत्ताला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.